संविधान दिनानिमित्त संविधान मूक मोर्चा काढण्यात आला. पुण्यातील डेक्कन जिमखाना येथील संभाजी महाराज पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या संविधान मूक मोर्चाला सुरुवात करण्यात आली. या मोर्चामध्ये लाखोंच्या संख्येने लोक सहभागी झाले होते. ॲट्रॉसिटी कायद्याच्या संरक्षणासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचे रक्षण करणे या हेतूने लोक या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. तसेच पुण्यातील विविध संघटना, राजकीय पक्षांनी एकत्र येऊन समाजातील विविध सामाजिक गट व समूहांचे अत्यंत मूलभूत असणारे प्रश्न ऐरणीवर आणून ते सारे संविधानाच्या चौकटीत सुटावेत अशा विविध मागण्यांचे फलक घेऊन लोक या मोर्चात सहभागी झाले होते. डेक्कन जिमखाना येथून मोर्चा लक्ष्मी रस्ता मार्गे कौन्सिल हॉल येथे जिल्हाधिकाऱ्यांना काही महिलांनी निवेदन दिले. त्यानंतर तिथे मोर्चाचे रूपांतर सभेत झाले व मोर्चाचा समारोप झाला.
मी सिद्धोधन विठ्ठल कांबळे. या मोर्चाला आलो. जे ॲट्रॉसिटी कायदा आहे तो जास्तीत जास्त कडक करण्यात यावे आणि स दत्तवाडीतील जेवढे सर्व बांधव आहेत या बांधवांच्या वतीने आम्ही दत्तवाडीतील सर्व समाज या मूक मोर्चासाठी सामील झालेलो आहोत.
नाथ किसन सोनावणे, मिलिंद संघ, बौद्ध विहार, कोथरूडवरून आलो. आजच्या मोर्चाचं महत्त्व म्हणजे की संविधान सन्मान मुख मोर्चा, सगळ्या जाती धर्मांना एकत्र घेऊन जाण्यासाठी किंवा एकत्र एक त्याला आरक्षण मिळालं पाहिजे सर्व जाती, त्याच्यासाठी हा मोर्चा आहे. आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट आहे तोच ठेवा, नाही तर अजून फास्ट जरी केला तरी बी काही फरक पडत नाही, कारण अन्याय जो होतो हा गरिबांवर होतो आणि गरीब हा म्हणजे काही करू शकत नाही फक्त. आणि चौकी पोलीस पोलीस लोक सुद्धा मॅनेज होतात. ह्याला ह्याचा अर्थ काय की त्या लोकांनी अन्याय करायचा आणि आम्ही सहन करायचं. सहन कितवर करायचं?
माझं नाव प्रज्ञा गौतम धिवार. सर्वांना जय भीम. हा सर्व बहुसंख्य समाजाचा मोर्चा आहे आणि हा कुठलाही संविधानाचं जतन करण्यासाठी व त्याचं मजबूतीकरण, सबळीकरणासाठी आम्ही सबळ इकडे जमलेलो आहोत. कुठलाही कायद्याचा मिसयूज होतोय किंवा त्याचं अंमलबजावणी होत नाहीये तर तो काम कायदाच नष्ट करा किंवा त्या कायद्यातल्या मुख्य गाभा नष्ट करा, ही जी मागणी होत आहे त्याचा आम्ही समर्थन करत नाही आहोत. उलट त्याचं जास्त सबळीकरण कसं होईल, त्याची अंमलबजावणी कशी होईल आणि जो कोणी मिसयूज त्याचा करतो आहे त्यांना पनिश करून तो जास्तीत जास्त युजफुल लोकांना कसा होईल याचा आमचा प्रयत्न आहे आणि अशी आमची मागणी आहे. त्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत आणि संविधानाचं जास्तीत जास्त जतन व्हावं, त्याचं सबळीकरण व्हावं, त्याची अंमलबजावणी चांगल्या पद्धतीने समाजात व्हावी आणि दलित समाज नाही तर पूर्ण भारतातल्या प्रत्येक समाजातल्या घटकाची चांगल्या ठिकाणी प्रगती व्हावी, त्यांचं प्रबळीकरण व्हावं असं आम्हा सगळ्यांना वाटतं आणि त्यासाठी आम्ही इथे बहुसंख्य जन सं ज- संख्येने जमलेलो आहोत आणि हे सक्सेसफुल होईल अशी आम्हाला आशा आहे.
मी सर, माझं नाव प्रतिभा रवींद्र जाधव, राहणार पाषाण. आणि आम्ही हे सगळे इथे कशासाठी जमलो आहोत, तर संविधान हा मूक मोर्चा हा कुठल्याही जातीवादीचा नसून हा मूक मोर्चा आहे, तर याचं संविधान केलं पाहिजे आणि कमीत कमी अट्रॉसिटी हा कडक कायदा झाला पाहिजे. गुन्हेगारांना फाशी द्या, पण अट्रॉसिटीवर कुणीही हात घालायचा नाही, असं आमचं म्हणणे आहे.